सिस्टम
इतना बनाए तो वो भी बनाएंगे क्या?
स्टैंड.
अपना रूम बनाए अच्छा था, वो स्टैंड भी बना देंगे.
हाँ, बनना चाहिए सर एक्चुअली. दरवाजा बंद.
ते लोकांना येऊ दे ना, ज्यांनी पकडलं त्यांना येऊ दे, मागे उभं राहू दे.
अभी सिर्फ आपका सर उनको लिया. हाँ, ते लावून द्या थोडा. वाइट कलर. इज्जत के तो
सुरू करते मी.
सर.
एक अ, पहि सर्वात पहिलं एल सी बीचा कारवाई आहे. एल सी बीचं काही कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना मग गोपनीय माहिती मिळालं. गोपनीय माहितीमध्ये एका इसमांनी आणि त्यांचे साथीदार मिळून मग काही ठिकाणी चोरी करताय असं गोपनीय माहिती भेटलं होतं. गोपनीय माहिती आधारित एका इसमांना ताब्यात घेतलं. त्यांच्या विचारपूसमध्ये आणखी दोन इसम अ, चोरी अ, आणखी एक दोन इसम सोबत त्यांनी चोरी करते असं त्यांनी कबुली दिलं. त्या कबुलीवरून आम्ही चौदा मोटरसायकल आणि सहा ऑटो रिक्षा त्यांच्याकडनं जप्त करण्यात आलेले होते. ही सर्व मोटरसायकल आणि ऑटो रिक्षा अलग अलग इस्मांना त्यांनी विकलेले होते. म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी, म्हणजे पालदी, रावेर अशा सर्व ठिकाणी विकले होते. ते जिथे कुठं विकले होते तिकडनं सगळीकडनं आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे. हे तिन्ही इस्मांचं नाव आहे अं, मुस्तकित अजीज पटेल, वय अठ्ठावीस वर्ष. दुसऱ्यांचं नाव आहे अमीन कलू मनियर. तिसऱ्यांचं नाव आहे जबीर सलामत शेख, वय सत्तावीस वर्ष. हे सर्व राहणारे पालदीचं आहे. आणि ही लोकांनी जळगाव जिल्ह्यामध्ये अ, मधून ज- काही काही मोटरसायकल अ, चोरी केलं होतं आहे, काही मालेगाव आणि काही छत्रपती संभाजीनगर, काही खारघर, नवी मुंबई आणि काही अ, मुंबईमध्ये जुहू अशा परिसरात पण त्यांनी अ, चोरी केले होते. हे, अ, ही जळगावमधलं चोरी केलेल्यापैकी एका गुन्हे आम्ही निष्पन्न केलेला आहे. त्या गुन्ह्यातला जळगाव शहर पोलीस स्टेशनच्या एकशे पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार बावीस चोरी गुन्हा दाखल होता जळगाव शहरामध्ये. त्या गुन्ह्यात आम्ही निष्पन्न करण्यात आलेला आहे. उरल्या उरलेल्या सर्व मुद्देमाल जिथं कुठं त्यांनी गुन्हा दाखल आहे तिथं शोध करून संबंधित पोलीस स्टेशनला देण्यात येईल. त्याचं नाव आहे अ, जगन सोनवणे. त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडनं देशी कट्टा एक ताब्यात घेतलं आणि त्याच्या अनुषंगाने एक गुन्हा आम्ही काल दाखल केलेला आहे. हा? दुसरा एक आहे, अ,
नहीं, ते जगन
नाही नाही, आमदार वगैरे नाही आहे.
भावी भावी फ्युचर फ्युचर और भुसावल में और
त्यांना तुम्हाला पूर्ण नाव टाकलं पडतं.
गांधी मंडी भुसावल.
जे प्रेस मध्ये त्यांनी दिलं, लोकल पोलीस स्टेशनवाल्यांनी तेवढंच नाव दिलं.
जगन धर्मा सोनवणे, जगन धर्मा सोनवणे उर्फ कोळी.
हा, जगन धर्मा सोनवणे. कोणी कन्फ्युज होऊ नका.
सतरा तारीख अटक करण्यात आलेलं आहे. त्यांचं नाव आहे प्रवीण रवींद्र बागुल. त्यांच्याकडनं एक देशी कट्टा जप्त करण्यात आले आणि त्यांना अधिक विचारपूसमध्ये ही माहिती पडली की त्यांच्या विरुद्ध दोन हजार तेवीस मध्ये एरंडोलमध्ये एक घरफोडीचा गुन्हा दाखल आहे आणि गुन्हा दाखल झाल्यापासून तो फरारी आहे असं आपल्याला निष्पन्न झालेलं आहे.
एक मोटरसायकल पण चोरीची.
आणि त्याच्यानंतर एक एरंडोल पोलीस स्टेशनमध्ये दोन हजार चोवीस मध्येच एका मोटरसायकल होता, ती मोटरसायकलचा गुन्हा पण त्यांच्या विरुद्ध दाखल आहे. त्याला बोलून.